जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 200 क्रमांकाचा श्लोक याचा अर्थ अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघता बघता आपण 200 या क्रमांकावर येऊन पोहोचलेलो आहोत. आता अवघे काही श्लोक त्याचा अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या या चॅनलला खूप चांगले पाहिले, प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांची मी आभारी आहे. पाहूया 200 क्रमांकाचा श्लोक. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, कळे या कळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था, मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोगे तोचित हो राम सर्वत्र पाहे. जय जय रघुवीर समर्थ. कळे आकळे रूप ते ज्ञान होता. आपल्याला त्या प्रभू श्रीरामाचं किंवा परमेश्वराचं रूप केव्हा लक्षात येते, आपण त्याला केव्हा समजून घेतो? ज्यावेळेस आपल्याला त्याच्याविषयी सर्व ज्ञान प्राप्त होते. परमेश्वर कशा प्रकारे कोणाला मदत करतो, तो कसा सर्वांच्या पाठीशी उभा आहे, एखाद्या कठीण प्रसंगातून आपण सहजपणे बाहेर निघतो, त्यावेळेस केवळ आणि केवळ परमेश्वर आपल्यासोबत असतो. मग हे आपल्याला केव्हा कळते? ज्यावेळेस आपल्याला त्याबद्दल ज्ञान प्राप्त होते की नाही, परमेश्वर आहे, तो कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला साथ देत असतो. हे जेव्हा आपल्या लक्षात येते, हे ज्ञान जेव्हा आपल्याला प्राप्त होते, तेव्हा आपल्याला प्रभू श्रीरामाचे, परमेश्वराचे अस्तित्व जाणवायला लागते. तोपर्यंत आपण फक्त म्हणतो की नाही आहे, देव आहे, देव आहे. परंतु तो देव ज्यावेळेस आपल्याला कोणत्या तरी स्वरूपात मदत करतो, त्याविषयीचं ज्ञान आपल्याला प्राप्त होते. एखाद्या संताकडून, एखाद्या साधू पुरुषाकडून ज्यावेळेस परमेश्वराविषयी जास्त सखोल माहिती आपल्याला मिळते, त्यावेळेस आपल्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. पुढे ते म्हणतात, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मग काय होते की आपल्या जी अवस्था असते, आपण म्हणतो देव असा आहे, परमेश्वर असा आहे, आपण त्या अवस्थेतून जात असतो. परंतु जेव्हा ज्ञान आपल्याला प्राप्त होते तेव्हा साक्षात आपल्याला कळते की नाही आहे तो परमेश्वर. मग त्यावेळेसच्या आपल्या ज्या अवस्था आहेत, आपण नुसता कल्पना करत असतो की हा परमेश्वर असा आहे, असा आहे, तसा आहे, तसा आहे. परंतु ज्यावेळेस तेव्हा ते ज्ञान प्राप्त होते आणि खरोखर आपल्याला परमेश्वराची अनुभूती येते, त्यावेळेस आपल्या मनाच्या ज्या अवस्था आहेत सर्व आटून गेलेल्या असतात आणि साक्षात परमेश्वराचे विषयीचे ज्ञान आपल्याला प्राप्त होते.
पुढे ते म्हणतात, मना उन्मनी शब्द कुंठित राहे. मग माझ्या मनामध्येच्या वरची जी अवस्था आहे त्याच्याही पलीकडे जे शब्द आहेत ते कुंठित होऊन जातात. म्हणजे शब्दसुद्धा त्या परमेश्वराविषयी वर्णन करू शकत नाही. ज्ञान प्राप्त झालेलं असतं, परमेश्वर आहे याची साक्ष पटलेली असते, त्यामुळे त्याच्याविषयी काय कसं बोलावं हे आपल्याला सुचत नाही की नाही तो फक्त आहे, तो परमेश्वर आहे, त्याची अनुभूती प्रत्येकाला येणार आहे, त्याकरता शब्द अपुरे पडत आहेत असे प्रभू श्री रामदास स्वामी म्हणतात आहे की शब्दामध्ये गणनाच नाही करता येणार त्या परमेश्वराची. प्रत्यक्ष अनुभव अनुभूती ज्यावेळेस येते, ज्यावेळेस ज्ञान प्राप्त होते, त्यावेळेसच मनुष्याला परमेश्वर असल्याची खात्री पटते. त्याकरता शब्द अपुरे पडतात. म्हणून ते म्हणतात, मना उन्मनी शब्द कुंठित आहे, तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे. मग काय पाहतोय सर्वकडे, की जिकडे पाहावं तिकडे परमेश्वर दिसत आहे. या जगात सर्व दूर, या ब्रह्मांडात सर्वत्र या परमेश्वराचा वास आहे, सर्वत्र परमेश्वर आहे, हे त्याला समजायला लागते, हे त्याला जाणवायला लागते केव्हा, जेव्हा ज्ञान प्राप्त झालेले असते. मला जो या श्लोकाचा अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पाहता पाहता आपण मनाच्या श्लोकाच्या अर्थांसहित एक 4-5 श्लोकांनी आपला आता शेवटचा भाग होणार आहे. मी अजूनही तुम्हाला सांगत असते की मनाच्या श्लोकाचं पाठांतर करा, त्याचा अर्थ समजून घ्या आणि आपल्या घरातील लहान मुलांकडून हे मनाच्या श्लोकांचं पाठांतर करून घ्या, जेणेकरून त्यांना मनाच्या श्लोकाचा अर्थ कळेल आणि आवडीने ते मनाचे श्लोक पाठ करायला लागतील. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.